नमस्कार, Ruchkar swad चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा स्पेशल आज आपण पाहणार आहोत अगदी सहज सोपी आणि कुठलंही जास्तीचं सामान न वापरता अगदी सॉफ्ट आणि मस्त अशी ice cream, तीही घरच्या साहित्यामध्ये. इथं आपण न बीटर वापरले, न क्रीम किंवा न मिल्कमेड, फक्त आणि फक्त एक लिटर दुधापासून आपण एवढी ice cream बनवलेली आहे. आणि अशा प्रकारे जर बनवली तर मुलं जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता किंवा भरपूर खाऊ शकता. तर ही अशी ice cream तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, मस्त होते आणि मोजक्या साहित्यात होते. आणि बाहेर जेव्हा आपण खायला जातो तेव्हा बाहेरच्या दोन आईस्क्रीमच्या पैशामध्ये आपण इथं भरपूर तीन चार वेळा ही ice cream खाऊ शकतो. तर बघू शकता, मी तुम्हाला चमच्याने किंवा सुरीने हे कट करून दाखवते, अगदी सॉफ्ट आणि मस्त ही ice cream होते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी ice cream बनवण्यासाठी गोविंद दूधचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर का फुल फॅट क्रीम वरव्याचं भेटत असेल किंवा तुमच्याकडं अवेलेबल असेल कुठलं तर त्याचंही बनवलं तरी चालते, पण त्यामध्ये जास्त पाणी नसलं पाहिजे कुठलीही ice cream बनवताना. नाही तर मग नंतर जेव्हा आपण ice cream बनवू त्याच्यामध्ये आईस किंवा बर्फ जास्त जमला जातो, त्यामुळे फुल फॅट क्रीमच घ्यायचा आहे ice cream बनवण्यासाठी, तेव्हा आपल्या आईस्क्रीमचा रिझल्ट चांगला येतो. आता इथं मी हे एक लिटर दूध पातेल्यामध्ये ओतून घेत आहे आणि हे दूध जेव्हा आपण गॅसवर ठेवू तेव्हा अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं जेव्हा गरम होईल हे, याच्यात एकही थेंब पाण्याचा मी टाकलेला नाही आणि टाकायचाही नाही, तेव्हा आपली ice cream एकदम परफेक्ट अशी बनेल. का तर याच्यामध्ये आपण भरपूर असं वेगळं साहित्य कुठलंही वापरलेलं नाही, फक्त दुधापासून आपण ही ice cream बनवतोय. तर आता इथं मी गॅसवरती दूध ठेवलेलं आहे. गॅसवरती दूध ठेवल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आणि जेणेकरून जेव्हा ह्याला साय वगैरे येते ती साय याच्यामध्येच मिक्स करायची आहे आपल्याला, परत परत ढवळून घेऊन प्रकारे चमच्याने मी ढवळून घेऊन कमीत कमी वीस मिनिटपर्यंत आपण हे छान असं दूध गरम करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं दूध गरम झालं की एका वाटीमध्ये आपण हे साधारण अर्धी वाटी दूध बाजूला केलेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये जे साहित्य मिक्स करायचं आहे त्यासाठी, तर आता असं गरम झाल्यानंतर परत हे दूध काढून घेतले आणि आता हे परत आपल्याला हे दूध छान गरम करून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित दूध गरम होईल तेव्हा हे आपल्या ice cream जे आहे ते छान बनेल. तर आता हे दूध आपण छान गरम करून घेऊया. तर बघू शकता एकदम मस्त असं आपलं दूध गरम झालेलं आहे आणि थोडंसं एखादा कप तरी दूध हे आटलं असेल, इतकं घट्ट दूध झालेलं आहे. इथं मी अशा प्रकारे दूध पावडर घेतले. मी इथं मोठं पॅकेट वापरलेलं आहे, तुम्ही अगदी दहा वीस रुपयावालं पॅकेट जरी आणून ठेवलं तर ती बऱ्याच वेळा वापरात येऊ शकतं. तर इथं मी मोठं पॅकेट आणलं आहे जेणेकरून कुठले रेसिपी करताना वगैरे लागतं, त्यामुळे इथं कॉर्नफ्लॉवर घेतले आणि लूज कॉर्नफ्लॉवर किं किंवा सुट्टं कॉर्नफ्लॉवर आपल्याला वापरायचं नाही, हे तीस एक रुपयाला भेटतं. तर हे साहित्य तुम्ही एकदा जर आणून ठेवलं तर जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत प्रत्येक वेळी तुम्ही बनवून खाऊ शकता ice cream. तर इथे एक स्पून किंवा आपलं जे पोहे खायचा चमचा असतो त्याने जरी मोजून घेतलं तरी चालतं. आता असं स्पून प्रत्येकाकडे असेलच असं नाही, त्यामुळे मी इथं पोहे खायचा जो चमचा असतो त्यानेच घेणार आहे सर्व साहित्य, पण असा चमचा तुमच्याकडे असेल तरीही चालेल. आता इथं जे आपण दूध काढून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे. गरम दुधामध्ये शक्यतो हे जे आपण दूध पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत, गरम दुधामध्ये टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या होतात. तर आता आपण इथं कॉर्नफ्लोअर साधारण अडीच ते तीन चमचेपर्यंत टाकू शकतो एक लिटर दुधासाठी. तर इथं फुल चमचा भरून आपण इथं घेतोय आणि हा जो पोहे खायचा चमचा आहे त्यानेच आपण टाकून घेतोय. थंड दूध झाल्यानंतर याच्यामध्ये साधारण अडीच ते तीन चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये जे दूध पावडर आहे ते टाकून घेणार आहोत. तर दूध पावडर जे आहे ते कुठल्याही ब्रँडचं तुम्ही वापरलं तरीही चालेल. दहा रुपयापासून हे पॅकेट भेटतं, दहा रुपये वीस रुपयाला असं छोटं. आता इथं दूध पावडरसुद्धा तीन चमचे टाकून घ्यायचे आपल्याला ह्या दूधमध्ये. तर कॉर्नफ्लोअर आणि दूध पावडर टाकून घेतल्यानंतर हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. तसं तर थंड दूधमध्ये हे टाकून घेतल्यानंतर गुठळ्या वगैरे बिलकुल होत नाहीत. आणि दूध पावडरसुद्धा फुल भरूनच तीन चमचे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे असं ढवळून घेऊया किंवा असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी थोडंसं ढवळून जरी घेतलं तरी थंड दूध असल्यामुळे हे पटकन एकजीव होतं किंवा याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होत नाहीत. तर हे मिश्रण बघू शकता अगदी घट्टसर झालेलं आहे. हे छान मिक्स करून घेतले. तर इथं जे दूध गरम करून घेतलं होतं त्यावरती मलाई एकदम मस्त अशी आलेली आहे आणि घट्टसर ही दूध झालेले आहे. बघू शकता अगदी छान असं गरम करून घेतलेलं आहे मी. तर इथं आपण एक लिटर दुधासाठी असं चमच्याने जर म्हटलं तर आठ चमचे साखर आहे आणि वाटीनं म्हटलं तर अर्धा ते पाऊण वाटी साखर आहे. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जास्त पण गोड ice cream करायचं नाही. आणि मीडियम गॅसवर आता ही साखर टाकल्यानंतर परत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि साखर थोडीशी वितळल्यासारखी झाली की परत आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून अगदी थोडं थोडं टाकून असं ढवळून घ्यायचं आहे. आता परत आपल्याला जेव्हा हे मिश्रण आपण याच्यामध्ये टाकतोय तेव्हा त्याच्यानंतर बरंच दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दाटसर हे झालं पाहिजे मिश्रण. आणि खूप पातळ जर असं तुम्हाला वाटत असेल तर आणखीन तुम्ही एकाच दोन चमचे दुसऱ्या दूधमध्ये किंवा याच्यामध्येच थोडं थंड करून कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, पण मला इथं गरज नाही पडली. दूध कशा प्रकारचं आहे त्याच्यानुसार हे कॉर्नफ्लॉवर कमी जास्त लागू शकतं. तर आता आपण हे परत ह्याला दहा ते पंधरा मिनिट आणखीन छान उकळून घेऊया, म्हणजे ह्याला दाटसरपणा चांगला येईल आणि ice cream आपलं छान होईल. पंधरा मिनिट गरम करून घेतल्यानंतर बघू शकता अगदी घट्टसर हे दूध झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेणार आहोत. थंड जसं होईल तसं आणखीन घट्ट होतं हे दूध. तर दूध आपण छान थंड करून घेतले. याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स किंवा ice cream चं इसेन्स जरी टाकलं तरीही चालतं. तर याच्यामध्ये बरेचसे फ्लेवर आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथं मी व्हॅनिलाचंच इसेन्स टाकते आहे. तर अशा प्रकारे भेटते तुम्हाला कुठल्याही जिथं केकचं वगैरे साहित्य भेटतं तिथं हे इसेन्ससुद्धा मिळून जातात. तर साधारण अर्धा चमचा व्हॅनिलाचा इसेन्स आपण इथं टाकतोय. जास्तसुद्धा वापरायचं नाही, खूप जर जास्त झालं तर चव व्यवस्थित लागत नाही. तर बघू शकता बरोबर अर्धा चमचा मी इथं टाकलेला आहे.
आणि परत ह्याला ही छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता हे ढवळून घेतल्यानंतर परत आपण बघू शकता किती घट्ट झालेलं आहे हे. आता आपण डब्यामध्ये हे बस ओतून घेऊया. आता आपण एखादा प्लॅस्टिकचा किंवा ice cream सेट करण्याचा तुमच्याकडे काय असेल त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. तर माझ्याकडे असा प्लॅस्टिकचा मोठा डब्बा आहे, याच्यामध्ये दोन लिटरची सुद्धा ice cream बसते आणि प्लेन असावा, खाली म्हणजे चिकटून राहत नाही. तर त्याच्यामध्ये ओतून घेतल्यानंतर याला झाकण लावून आपण पाच ते सहा तास फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत हे आपल्याकडं बीटर नसल्यामुळे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे, त्याच्यामुळे पाच ते सहा तासांनी परत आपण पाहूया. तर सहा तास झालेले आहेत. सहा तासानंतर बघू शकता हे जे ice cream आहे खूप असं घट्ट झालेलं नाही, थोडंसं त्याच्यामध्ये सॉफ्टपणा आहे. तर मिक्सरला फिरवायला ही बरं पडतं. आणि ice cream आपल्याला जेव्हा आपण ही बेस जी आहे ते दोन वेळा मिक्सरला फिरवू, बीटरनं एक वेळा जरी आपण पूर्ण तयार करून घेतलं तरी ice cream तयार होते, पण इथं तसं होत नाही. आता इथं थोडंसं मी पाच तासामध्येच हे काढलेलं आहे आणि त्याच्यानंतर चेक केल्यानंतर अशा प्रकारे होतं. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा ज्यूसचं भांडं असतं त्याच्यामध्ये टाकून हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत त्याला असं सॉफ्टपणा किंवा असं बुडबुड येत नाही तोपर्यंत हे फिरवून घ्यायचं, म्हणजे आपली ice cream जी आहे ती हलकी होते आणि जशी मार्केटमध्ये आहे तशी होते. आता ही पहिली वेळ आहे आपण ही फिरवून घेतोय. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ज्यूसच्या आणि त्याच्यानंतर फिरवून घेऊया. आता तुमच्याकडं ज्यूसचं भांडं नसेल तर जे डेलीचं मोठं भांडं असतं मिक्सरचं त्याच्यामध्ये हे फिरवून घेतलं तरीही चालतं. आता सगळ्यांकडे बीटर नसणार आहे त्यामुळे मी हे अशा प्रकारे बनवलेलं आहे. आता हे झाकण लावून घेतल्यानंतर मी मिक्सरला फिरवून घेतले तर बघू शकता छान असे बुडबुडे आलेले आहेत. साधारण सात ते आठ मिनिट आपण हे फिरवून घेतले आणि बऱ्यापैकी हे दुप्पट तिप्पट झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता अर्धी वाटी मलाई टाकून घेतलेली आहे.
दूध गरम केल्यानंतर साय काढतो ती आहे.
मलाई टाकल्यानंतर परत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर परत आपण बघू शकतोय आणखीन छान याला बबल्स आलेले आहेत. तर ह्या प्रक्रियेमुळे आपली ice cream एकदम हलकी होते. तर जो आपण डबा घेतला होता त्यामध्येच हे ओतून घेऊया आणि परत सहा तासानंतर आपल्याला परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मगाशी खूप खाली ice cream होता, आता डब्बा थोडासा वरती म्हणजे भरलेला आहे. तर एका दिवसामध्ये ही प्रक्रिया होते, म्हणजे सकाळी जर आठ साडेआठ वाजता तुम्ही ice cream बनवलं तर दिवसभरात दोन वेळा हे मिक्सरला फिरवून होतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ice cream खाऊ शकता. आता परत आपण हे सहा तासासाठी मिक्स असा बटर पेपर लावा किंवा तुमच्याकडे कुठलं दुसरं प्लॅस्टिकची पन्नी असेल तेही लावून घेतली तरी चालते, म्हणजे बर्फ जे आहे ते जमणार नाही याच्यावरती. आता हे परत आपण फ्रीजरमध्ये सहा तासासाठी ठेवून देऊया. परत आपण सहा तासानंतर पाहतोय तर झाकणाला थोडंसं असं बर्फ जमल्यासारखं झालं आणि असं केल्यानंतर ice cream व्यवस्थित सेट झाल्यासारखी तुम्हाला वाटते, पण जसा सॉफ्टपणा बाहेरच्या ice cream मध्ये असतो तेवढा सॉफ्टपणा आणखीन याला आलेला नाही. दोन वेळा जर ही प्रक्रिया कराल तर अतिशय मस्त जसं की बाहेर खातात तशा प्रकारे ice cream तुम्हाला खायला मिळेल. तर आता हे सुरीनं अशा प्रकारे याला कापून घ्यायचं ice cream ला आणि त्याच्यानंतर परत मिक्सरमध्ये टाकून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही बाहेर खाता तशा प्रकारे ही ice cream होते आणि मोजक्या साहित्य आणि कमी वेळेमध्ये होते. म्हणजे आता जास्त वेळ लागला नाही याचा अर्थ कमी वेळेमध्येच म्हणावं लागेल आणि तेही टेस्टी अशी. तर मगाशी आपण अर्धी वाटी मलाई घेतली होती आणि त्याच्यानंतर मी परत अर्धी वाटी अगदी घट्ट ही मलाई घेतलेली आहे. तर दोन बॅचमध्ये ही मिक्सरला फिरवते मी.
तुम्हाला घरची फ्रेश क्रीम वापरायची नसेल तर अमूल क्रीम वापरली तरीही चालतं.
तर तीही टाकू शकता. मी ही घरची जी मलाई निघलेली आहे तीच टाकलेली आहे. तर ही फिरवून घेतल्यानंतर बघू शकता किती मस्त बेस तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही दुसरा फ्लेवर कुठलाही ॲड केला तरी त्या प्रकारची तुमची ice cream तयार होईल. आता परत ही तयार केलेलं मी बेस जे आहे ती ह्या डब्यामध्ये टाकला. इथं प्लेन vanilla ice cream बनवतोय आपण. आता परत आपण बारा तासासाठी ही फ्रीझरमध्ये ठेवणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण हे पाहूयात. तर बघू शकता बारा तासानंतर म्हणजे आपण ही दुसऱ्या दिवशी अकरा साडे अकरा वाजता ही मी डब्बा बाहेर काढलेला आहे. याला बघू शकता असा थोडासा बर्फ जमा झाला. हे जर नसतं लावलं तर परत याच्यामध्ये बर्फ जमून राहिला असता. तर आता ही चमचा असा थोडासा जाड, आपली पळी जी असती छोटीशी जरा गोल, त्याने जरी ice cream असं काढून घेतलं तरीही चालतं. खूप पातळ पळी असेल तर ती अशी वाकडी वगैरे होऊ शकते किंवा तुमच्याकडे ice cream स्पून असेल त्याने काढली तरी चालते. आणि हे दोन्हीही नसेल तर तुम्ही त्याचे वड्या पाडून जरी खाल्लं तरी चालते. मी शेवटी तेही थोडंसं दाखवते कट करून. तर अशा प्रकारे असं चमच्याने आपण काढून घेऊया. तीन ते चार वेळा असे काढून घेतल्यानंतर असं गोल मस्त भरीव गोळा तयार होतो. म्हणजे आपली अशी घरच्या घरी एकदम मस्त अशी vanilla ice cream तयार होते. तर परत आणखीन आपण एक ते दोन वेळा अशा प्रकारे काढून घेऊया. तर तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की ही ice cream आपण घरी बनवलेली आहे. अगदी सहज निघते आणि थोडीशी रूम टेम्परेचरला आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे चार ते पाच वेळा जोपर्यंत हे गच्च होत नाही किंवा पूर्ण असं गोळा तयार झाल्यासारखं वाटत नाही तोपर्यंत असं करून घ्यायचं. म्हणजे एकदम छान असं जसं की आपण बाहेर खातो तशा प्रकारे हे निघतं. आणि जेव्हा आपण आपल्याला ice cream काढायची तेव्हा हा चमचा थोडासा फ्रीझरमध्ये ठेवायचा, म्हणजे जेवढा थंड होईल तेवढा म्हणजे जास्त असं व्यवस्थित ice cream निघते, चिकटून वगैरे राहत नाही. तर अशा प्रकारे आपण ice cream काढून घेऊया. तर बघू शकता कोण म्हणेल की ही ice cream आपण घरी बनवली, इतकी स्मूथ आणि सॉफ्ट अशी ice cream फक्त दूध आणि कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडरपासून. मी तुम्हाला चमच्याने तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता अगदी सॉफ्ट आणि थोडीशी बाहेर काढली की अशी वितळल्यासारखी ice cream होते. म्हणजे आपली ice cream एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर ice cream चमच्याने काढून घेतल्यानंतर जर का तुमच्याकडे तसं चमचा नसेल तर अशा प्रकारे चाकून अशी तुकडे करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर ice cream बघा किती सॉफ्ट झाली आहे आणि मेल्टसुद्धा होते. तर आजची homemade ice cream recipe तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. पौष्टिक खा, आनंदी राहा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि मस्त रेसिपीमध्ये. Bye bye and take care.